Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अंगारकी चतुर्थी उपाय करून श्री गणेशजींना करा प्रसन्न, व्यापार व धनसंपत्तीमध्ये होईल वाढ. आईने मुलांसाठी प्रगतीसाठी करावयाचे उपाय कोणते उपाय आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. हिंदू धर्मामध्ये अंगारकी गणेश चतुर्थीचे खूप महत्त्व आहे. हा दिवस भगवान गणेश यांना समर्पित आहे. या दिवशी भगवान गणेश यांची पूजा अर्चा केल्याने सुख शांती मिळते. हिंदू पंचांगानुसार कृष्ण पक्ष चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी असे म्हणतात. पण जेव्हा चतुर्थी तिथी ही मंगळवार ह्या दिवशी येते तेव्हा त्याला अंगारकी गणेश चतुर्थी असे म्हणतात. या दिवशी भक्त गणेश भगवान यांची पूजा अर्चा व व्रत करतात. त्यामुळे जीवनातील सर्व संकट दूर होतात. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी काही खास उपाय केले तर व्यक्तीला कर्जापासून मुक्ती मिळते. त्याचबरोबर धनधान्यामध्ये वृद्धी होते. चला तर मग बघूया आपण अंगारकी चतुर्थीच्या दिवशी कोणते उपाय करावयाचे आहेत. आपल्याला माहिती असेलच, खूप वेळा व्यक्ती बरीच मेहनत करतो पण त्यामध्ये त्याला यश मिळत नाही. त्यासाठी मग भगवान गणेश यांची पूजा नियमित केल्याने लाभ होतात. जर आपल्याला जीवनामध्ये सफलता पाहिजे असेल तर भगवान गणेश यांचे ध्यान करून श्री गणेशाय नमः या मंत्राचा 11 किंवा 21 वेळा जाप करावा. आपल्याला व्यापारामध्ये सफलता मिळण्यासाठी अंगारकी चतुर्थीच्या दिवशी भगवान गणेश यांना 11 दुर्वांची जुडी म्हणजेच 11 जुड्या बनवून अर्पित करा. हा उपाय केल्याने आपल्या व्यवसायामध्ये सफलता मिळेल व त्याचबरोबर कर्ज परत करण्याची समस्यासुद्धा मिटेल. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी भगवान गणेश यांना मोदक किंवा बुंदीचे लाडू भोग म्हणून अर्पित केल्यास धनधान्यामध्ये वृद्धी होते. संकष्टी किंवा अंगारकी चतुर्थीच्या व्यतिरिक्त आपण बुधवार ह्या दिवशीसुद्धा असे करू शकता. असे केल्याने घरामध्ये सुद्धा कशाची सुद्धा कमतरता होत नाही. जर कोणाला कर्जापासून मुक्ती पाहिजे असेल तर अंगारकी चतुर्थीच्या दिवशी गणेश मंदिरामध्ये जाऊन भगवान गणेश यांची विधिपूर्वक पूजा अर्चा करून ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जाप करा. घरामध्ये सुख समृद्धी पाहिजे असेल तर भगवान गणेश यांना जल अभिषेक करा. मग अभिषेक केलेले जल संपूर्ण घरामध्ये शिंपडा. असे केल्याने घरामध्ये सुख समृद्धी राहते. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी व्रत पूजा विधी. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून भगवान गणेश यांना प्रसन्न करण्यासाठी संपूर्ण दिवस व्रत करून त्यांच्यासमोर आपल्या मनोकामना बोला. स्नान झाल्यानंतर लाल रंगाचे वस्त्र परिधान करून भगवान गणेश यांची पूजा अर्चा करा.
आपले मुख पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवावे. भगवान गणेश यांच्या मूर्तीला छान फुलांनी सजवा. मग हळद, कुंकू, अक्षता, गूळ, खोबरे, बुंदीचे लाडू, फळ, तांब्याच्या कलशामध्ये पाणी, नारळ, धूप, चंदन, प्रसाद, केळी अर्पित करा. मग लाडूचा भोग दाखवावा. गणेश भगवान यांना दुर्वा अतिप्रिय आहेत, त्यामुळे दुर्वा अर्पित करायला विसरू नका. मग भगवान गणेश यांची आरती करा. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राची पूजा करून गणेश भगवान यांची आरती म्हणून नैवेद्य दाखवून मग व्रत सोडावे. अंगारकी चतुर्थी चांगली वेळ दुपारी 12:40 ते दुपारी 2:02 राहू काळ दुपारी 3:24 ते संध्याकाळी 4:46. संकटकाळ सकाळी 9:56 ते 11:18. अंगारकी चतुर्थी तिथी 6 जानेवारी 2026 सकाळी 8:01 प्रारंभ होत असून 7 जानेवारी 2026 सकाळी 6:52 समाप्ती आहे. अंगारकी चतुर्थी चंद्रोदय 6 जानेवारी मंगळवारी रात्री 9:16. आईने आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी कोणते उपाय करायचे आहेत ते आता आपण बघूया. हे उपाय अगदी सोपे, अगदी आणि सटीक आहेत. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी किंवा संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आईने आपल्या मुलांसाठी अगदी सोपे उपाय करायचे आहेत. त्यामुळे मुलांची प्रगती होऊन त्यांचे अभ्यासामध्ये लक्ष केंद्रित होईल. भगवान गणेश हे विघ्नहर्ता आहेत, तसेच बुद्धीचे देवता आहेत. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय आई आपल्या मुलांसाठी करू शकते. जर मुले मोठी असतील तर ते मुलांना हा उपाय करायला सांगावा किंवा मुले लहान असतील व अभ्यासामध्ये लक्ष देत नसतील तर आईने स्वतः हा उपाय त्यांच्यासाठी करावा. तर अंगारकी चतुर्थीच्या दिवशी 21 दुर्वांची जुडी घेऊन मुलांच्या उजव्या हातामध्ये देऊन, म्हणजेच त्याचा शेंडा आपल्या बाजूला ठेवून 11 वेळा अथर्वशीर्ष म्हणावे किंवा 11 वेळा गणपती स्तोत्र म्हणावे. मग मनोभावे प्रार्थना करावी. त्या मुलामुळे मुलांचे अभ्यासामध्ये लक्ष लागते, एकाग्रता वाढते. जर मुले कोणत्या कॉम्पिटेटिव्ह परीक्षेसाठी बसत असतील तर त्यांनीसुद्धा हा उपाय करावा, यश नक्की मिळेल. अजून एक सोपा उपाय आहे. संध्याकाळी एक सुक्या खोबऱ्याचा छोटासा तुकडा घ्यायचा, त्यावरती 2 कापूर ठेवून जाळावे व त्यावेळी ओम श्री विघ्नहर्ता नमः हा मंत्र जाप करावा. दुसऱ्या दिवशी सकाळी दुर्वा व हे खोबरे आपण निर्माल्यामध्ये ठेवू शकतो. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.